नमस्कार मित्रांनो, माझ्या अंजली ठोंबरे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जर कोणी चॅनेलवरती नवीन असेल तर आता चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, न स्किप करता. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मी काही आठ दिवसापूर्वी माझ्या इन्कमचा स्क्रीनशॉट टाकला होता आणि मी लिंक टाकली होती. तर काही लोक म्हणजे भरपूर बोलले की ही फ्रॉड असेल. हो, बरोबर आहे, फ्रॉड पण असू शकतं. तर मित्रांनो, त्याच्यावरती फक्त व्हिडिओ बघून पैसे कमवायचे होते. तर ती लिंक आहे, त्या लिंकवरती ओपन कसं करायचं, रजिस्ट्रेशन कसं करायचं ते मी सांगते. तर ती लिंकवरती ओपन करायचं. ओपन केल्यानंतर आपलं पूर्ण नाव टाकायचं, त्याच्यानंतर आपला मेल I D टाकायचा आणि आपल्या जे लक्षात राहील तो आपला पासवर्ड टाकायचा. पासवर्ड टाकल्याच्या नंतर रजिस्ट्रेशन करायचं, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा, तिथं I D आणि आपला पासवर्ड येतो. स्क्रीनशॉट का काढायला भरपूर लोक विसरले आहेत, पण त्याचा स्क्रीनशॉट काढायचा, कारण की ते आपला पासवर्ड आणि मेन I D असणार आहे. त्याचा स्क्रीनशॉट काढल्याच्या नंतर परत मग तो I D आणि पासवर्ड टाकायचा आणि लॉग इन करायचं. लॉग इन केल्याच्या नंतर ना वेबसाईट ओपन येते. तर तिथं तीन लोगो येतात, एक टेलिग्रामचा येतो, एक युट्यूबचा येतो आणि एक कंपनीचा कॉल येतो. तर मित्रांनो, तिथं मी कंपनीला कॉल करून संपूर्ण माहिती पण काढली आहे आणि मी कंपनीसोबत बोललेली पण आहे. तर आता येणाऱ्या अठरा तारखेला त्याचं विड्रॉल आहे. दोन हजार सतरा पासून ती कंपनी ऑफलाईन काम करत होती, आता ऑनलाईन झाली आहे. तर आता अठराला त्याचं विड्रॉल आहे. तर माझा इन्कम झालेला आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. तर मित्रांनो, तर तिथं लॉग इन केल्या केल्या तुम्हाला डायरेक्ट सातशे दहा रुपये भेटतात. पण ते कसे, टेलिग्राम जॉईन करायचं. टेलिग्राम जॉईन केल्यानंतर ना सरांना मेसेज करायचे की हाय सर, अकाउंट ओपन आहे. लगेच सर एका नाही एका आपल्याला ग्रुपमध्ये जॉईन करतात. त्या ग्रुपमध्ये रोजचे सर्व अपडेट भेटतात आपल्याला. त्याच्यानंतर ना ग्रुपला जॉईन होता, रोजचे अपडेट भेटतात आणि कंपनीसोबत आपण कॉन्टॅक्ट पण इझिली करू शकतो कस्टमर केअरवाल्यांसोबत. आणि त्याच्यानंतर ना युट्यूबमध्ये म्हणजे तिथे युट्यूबचा लोगो आहे, ते युट्यूबच्या लोगोवरती क्लिक करून तिथं व्हिडिओ पाहायचा आहे. व्हिडिओ पाहिल्यानंतर ना तिथे दोनशे दहा रुपये भेटतात. असे मिळून आपल्याला सातशे दहा रुपये तिथं आपली इन्कम होती. आणि जर समजा त्याच तुमच्या आणि तिथं कॉपी लिंक म्हणून ऑप्शन आहे, जर तुम्ही तुमची लिंक कॉपी केली आणि समोरच्याला पाठवली आणि त्याने जॉईन केलं तर तिथं तुम्हाला चारशे पन्नास रुपये भेटतात. आता तुम्ही म्हणसाल हे फ्रॉडच असणार आहे नक्कीच, कारण की हे आहे मार्केटिंग पद्धतीचं. हो, मला पण परिपूर्ण माहिती नाहीये त्याची, पण मी जॉईन केलेलं आहे. जर तुम्हाला पण जॉईन करायचं असेल तर तुमच्या ट्रस्टवरती जॉईन करा. तर दोन हजार सतरा पासून ही कंपनी काम करते, मी विश्वास ठेवून जॉईन केलेला आहे. तुम्हाला पण विश्वास ठेवून जॉईन करायचा असेल तर तुम्ही तुमच्या ट्रस्टवरती जॉईन करू शकता. किंवा किंवा उद्या परत तुम्हीच मला म्हणसाल की अंजली ताईने आम्हाला फ्रॉड लिंक पाठवली, फ्रॉड काहीतरी म्हणजे हे पाठवलं, कोण एवढं म्हणजे फुकट न काम करता कोण पैसे द्यायला मोकळं नाही. हां, बरोबर आहे. पण तुम्ही तुमच्या ट्रस्टवरती जॉईन करू शकता, लॉग इन पण करू शकता. आणि येणाऱ्या अठरा तारखेला त्याचं विड्रॉल आहे. जेवढे पण तुमच्या अकाउंटमध्ये पैसे असतील तेवढे विड्रॉल होणार आहेत येत्या येत्या अठरा तारखेला.
तर मित्रांनो, अठरा तारखेपर्यंत फ्री जॉईनिंग आहे आणि अठरा तारखेच्या नंतर जर जॉईनिंग करायचं असेल तर पाच हजार दोनशे रुपये भरून तिथं जॉईनिंग करायचे. तर हो मित्रांनो, आपण नंतर पैसे भरून जॉईनिंग करू शकत नसतो किंवा आपल्या खाली कुणी जॉईन होऊ शकत नसतं. अठरा तारखेपर्यंत फ्री जॉईनिंग असेल आहे आणि जर कोणाला करायचं असेल तर आत्ताच मी लिंक दिलेली आहे खाली, त्या लिंकवरती जाऊन क्लिक करा आणि रजिस्ट्रेशन करू शकता. जर तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना काही प्रॉब्लेम आला तर मला कमेंटमध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, मी तुमच्या तुम्हाला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करून मी तुमचा अकाउंट ओपन करून देऊ शकते. तर मित्रांनो, जर समजा आपल्याला पैसे त्याचे नाहीच आले तर समजा फक्त व्हिडिओ बघायचे पैसे आले, नंतर नंतर आपण काय पैसे भरून जॉईन करू शकत नाही किंवा आपल्या खाली रेफर कुणी आपण सांगितलं जवळच्या मित्राला की बाबा तू पाच हजार दोनशे भरून जॉईन हो, तर तो सुद्धा होणार नाही, कारण की तिथं आपणच पैसे भरून जॉईन होणार नाहीये. तर मित्रांनो, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तुमच्या जबाबदारीवर आणि तुमच्या ट्रस्टवरती तुम्ही जॉईनिंग करा. मी सुद्धा जॉईनिंग केलं आहे, माझा तिथं दोन लाख पंच्याहत्तर हजार इन्कम पण झालेलं आहे. तर मित्रांनो, घरी बसल्या जर समजा रोजचा दोनशे दहा रुपये जर आपल्याला व्हिडिओ बघून जर समजा इन्कम आला तर महिन्याचे झाले सहाशे तीन हजार रुपये, सहा हजार सहा हजार तीनशे रुपये. तर सहा हजार तीनशे रुपये आपल्याला कोण देणार आहे घर बसल्या? कोणीच देणार नाही, बरोबर आहे का नाही? मग नंतर आपल्या खाली लोक जॉईन हो अगर न हो, पण आपण जर समजा लोकांना आता पैसे भेटलेत तर नंतर आपल्याला जॉईन करायचं म्हटलंच, बरोबर, तर नंतर ना आपण पैसे भरून जॉईन करणार आहे का? नाही करणार. मग जाऊ दे, आपल्या खाली नाही कोणी जॉईन झाले तर आपल्याला रोजचे दोनशे दहा रुपये. तर मित्रांनो, तुम्हाला खरंच जॉईन करायचं असेल ना तर तुम्ही तुमच्या ट्रस्टवरती जॉईन करा. आणि जर रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर माझा मला तुमचा का नाही व्हॉट्सअप नंबर कमेंटमध्ये द्या, मी तुम्हाला व्हॉट्सअपला कॉन्टॅक्ट करते आणि तुमचं लॉग इन करून मी देते. मी तर लॉग इन केलेलं आहे, आता तुमची इच्छा लॉग इन करायचं. आणि सगळे म्हणतील हे फ्रॉड, हो फ्रॉड पण असू शकतं, पण तुमच्या जबाबदारीवरती तुम्ही करा. मला कोणाला ह्याच्यामधून फसवण्याचा हेतू नाही किंवा मला फ्रॉड लिंक टाकून किंवा फ्रॉड काही सांगून किंवा खोटं बोलून मला कोणाला फसवायचं नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Okay, bye bye.